आज पहिल्या टप्प्यातील गडचिरोली आणि चिमूर लोकसभा क्षेत्रात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि याचाच थेट लाईव्ह आढावा देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे. प्रवीण, काय अधिकच्या अपडेट?
देशात जिकडे तिकडे सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच पहिला टप्पा म्हणून गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा आज 19 एप्रिल आणि सकाळी 7 वाजतापासून तर मतदानाला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता, संविधानाने दिलेला आपलं मत हे सन्मान म्हणून प्रत्येक गाव नेरी शहरातील महिला पुरुष हे या ठिकाणी आपलं मत बजावायला आले. दरम्यान प्रशासनाने सुद्धा तगडा बंदोबस्त ठेवत पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे, कुठलाही अनुसूचित घटना घडू नये म्हणून. आणि नक्कीच या लोकसभेच्या रिंगणामध्ये भाजपाचे अशोक नेते तर काँग्रेसचे नामदेव किरसान या दोघांमध्ये रंगत अशी लढत होणार आहे. दरम्यान प्रचाराची रणधुमाळी ही जोमात दिसली आपल्याला जिकडे तिकडे आणि नागरिकांचा कल नेमका आता आहे कुणाकडे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नक्कीच आपण जर पाहिलं तर हा नेरी शहरातला एक जनता विद्यालय नेरी या ठिकाणी एक दोन बूथ केंद्र आहेत आणि एक त्या जनता प्राथमिक विद्यालय तर एक या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. नक्कीच जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी असतील, टीचर असतील, सगळे या ठिकाणी आपापले ड्युटी बजावताना आपल्याला दिसत आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा कडक आहे आणि नक्कीच पुढे 6 जूनला याचा रिझल्ट येणार आहे आणि ही रंगत जिल्हा परिषद विधानसभेची नसून लोकसभेचा आपलं एक मत, आपण एका मताचे अधिकार आहोत आणि दिल्लीला कुणाला पाठवायचं हे सध्या या सामान्य नागरिक या ठिकाणचे मालक आहेत. पाहूया आपण 6 तारखेला नेमकं कोण जिंकते कोण हारतंय याचा निकाल नक्कीच येणार आहे. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, Chimur, Chandrapur.